मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आता सध्या आपण हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये आहेत आणि हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये असताना आता जे हरभरा उत्पादक शेतकरी आहेत त्यांचा हरभरा पंचवीस ते तीस दिवसाचा झाला आहे. काही शेतकऱ्यांचा हरभरा पस्तीस ते चाळीस दिवसाचा त्या ठिकाणी झाला आहे. म्हणजे काही शेतकऱ्यांचा हरभरा हे फुलवाऱ्याच्या स्टेजमध्ये आहेत, काही शेतकऱ्याचा हरभरा हे फुटव्यांच्या अवस्थेमध्ये आहेत. तर मित्रांनो, आता भरपूरशा शेतकऱ्यांचा असा एक प्रॉब्लेम आहे की हरभरा पिकावरील जो बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे तर हा प्रादुर्भाव त्या ठिकाणी थांबायचा नाव घेत नाहीत. म्हणजे त्यांनी पहिली फवारणी घेतली तरीसुद्धा त्यांना पाहिजे तसा रिझल्ट त्या ठिकाणी आला नाही. तर मित्रांनो, रिझल्ट नाही याचं कारण म्हणजे असं, त्याच्यामध्ये बियाणाची त्या ठिकाणी प्रॉब्लेम असू शकतो, त्याच्यानंतर जमिनीचासुद्धा त्या ठिकाणी प्रॉब्लेम असू शकतो. त्याच्यानंतर आपण जे सुरुवातीला जी बीज प्रक्रिया केली आहे तर त्या बीज प्रक्रियेचा पाहिजे तसा रिझल्ट त्या ठिकाणी आला नाही, याचासुद्धा त्या ठिकाणी प्रॉब्लेम असू शकतो. तर मित्रांनो, आता हे जे तुम्हाला हरभरा दिसत आहेत हे हरभरा आपल्या घरच्या शेतातलं आहेत, म्हणजे आपलं स्वतःच्या शेतामधलं हरभरा आहेत. आणि स्वतःच्या शेतामधलं हरभरा असताना याच्यामध्ये आता आपण कोणत्याच प्रकारची त्या ठिकाणी फवारणी घेतली नाही. तर मित्रांनो, फवारणी घेतली नाही म्हणजे याचं आपल्याला कामच नाही पडलं. तर आता हे हरभरा बावीस तेवीस दिवसाचा हरभरा झाला आहे. याच्यानंतर आपण तिकडे सुद्धा त्या ठिकाणी समोर दोन ठिकाणी म्हणजे दोन एकरामध्ये त्या ठिकाणी लागवड केली आहे. त्याच्यावर सुद्धा आपण अजून हरभरा या पिकावर औषधाची फवारणी केली नाही. तर मित्रांनो, ते सुद्धा तुम्हाला हरभरा त्या ठिकाणी दाखवून देऊ. तर आता हे जे हरभरा तुम्हाला दिसत आहेत तुम्ही पाहू शकता, तर याच्यामध्ये आपण अजून कोणत्याच प्रकारची औषधाची फवारणी केली नाही. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस सुरुवातीला याच्या अगोदरसुद्धा त्या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलं होतं की तुम्ही ज्यावेळेस हरभरा या पिकाची लागवड करता तर नेमकं बियाणं कोणतं निवडावं, त्याच्यानंतर बीज प्रक्रिया कशी करावी, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन कसं करावं, त्याच्यानंतर पेरणी पद्धत. तर ह्या एकंदरीत आपण असा व्हिडिओ बनवला होता. भरपूरशा शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघितला. त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रियेवर जास्त म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं बीज प्रक्रिया तुम्ही चांगल्या प्रकारची केली तर त्याच्यानंतर तुम्हाला जो बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे तर तो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सुरुवातीच्या स्टेजमध्ये त्या ठिकाणी आढळून येणार नाही. तर तर मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांनी चांगल्या चांगल्या नामांकित कंपन्यांचा त्या ठिकाणी बीज प्रक्रियासाठी केमिकल म्हणजे औषधाचा उपयोग केला, म्हणजे नामांकित कंपन्याचा त्या ठिकाणी औषधाचा प्रयोग बीज प्रक्रियेसाठी केला, तरीसुद्धा त्यांच्या हरभरा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आढळून येत आहेत. तर मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये जी बीज प्रक्रिया केली होती ती बीज प्रक्रिया म्हणजे सुमिटोमो केमिकल या कंपनीचं किटोशी आणि डेंटासो. तर किटोशी आणि डेंटासोची त्या ठिकाणी मी व्हिडिओसुद्धा बनवला होता आणि भ भरपूरशा शेतकऱ्यांना मी त्या ठिकाणी सांगितलं पण होतं तुम्ही ही बीज प्रक्रिया करू शकता बा. तर मित्रांनो, आपल्याला याचा म्हणजे चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला.
तर किटोशी आणि डेंटासूची जी बीज प्रक्रिया आहे तर ती आपण ह्या वर्षीलाच केली. याच्या अगोदर म्हणजे मागच्या वर्षी आपण दुसऱ्या कंपनीचं त्या ठिकाणी बीज प्रक्रियासाठी औषध वापरलं. तर मित्रांनो, विदर्भ साईडला असेल, धाड साईडला असेल, पारद, वालसावंगी म्हणजे धाडला धाड मार्केटमध्ये चांगल्याच प्रकारचं किटोशी आणि डेंटासूची बीज प्रक्रिया हरभरा या पिकामध्ये केली जाते. तर मित्रांनो, आता उबळचं जे कारण आहेत, जे बुरशीजन्य रोगाचं जे कारण आहेत तर ते कारण तीन चार टप्प्यामध्ये असू शकतं. एक जे बियाणाची जी अनुवंशिकता असते म्हणजे ती कमकुवत असू शकते. त्याच्यानंतर जमिनीचा दोष असू शकतो. त्याच्यानंतर आपण जी बीज प्रक्रिया केली आहे त्याचासुद्धा त्या ठिकाणी दोष असू शकतो. म्हणजे पाहिजे तसं आपल्याला बीज प्रक्रिया जे औषध केलं तर त्याचा पाहिजे तसा रिझल्ट त्या ठिकाणी आला नाही. तुम्ही आता बघत असाल तर हे आता हरभरा आहे आता आपलं, आणि हरभरामध्ये आता कोणत्याच प्रकारचं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी नाही आहे. तर आता आपण याच्यावर आळीचा सुद्धा प्रादुर्भाव नाही, त्याच्यानंतर बुरशीजन्य रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव नाही, त्याच्यानंतर याची फुटवे जे आहेत ही फुटवे सुद्धा त्या ठिकाणी चांगले आहेत. तर आता आपण याची छाटणी म्हणजे खुडणी त्या ठिकाणी करणार आहोत मशीनच्याद्वारे, आणि खुडणी झाल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी फवारणी घेणार आहोत. तर शक्यतो मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही खुडणी करशाल तर त्यावेळेस तुम्ही फवारणी घ्या, म्हणजे खुडणी झाल्याच्या नंतर म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्टसुद्धा येतो. आणि जे शेतकरी समजा खुडणी नसेल करत तर भरपूर शेतकऱ्यांचा अनुभव आहे, खुडणी करून घेतल्यानंतर ते औषधची फवारणी करतात. तर मित्रांनो, एकंदरीत याशी आपलं हरभरा पीक आहे, तुम्ही बघत आहात चांगल्याच प्रकारचं आहेत. आणि आपण आता ज्यावेळेस पहिली फवारणी घेऊ तर पहिली फवारणी तुम्हाला सांगू, मी याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवला होता की तुम्ही हरभरा पिकावरील पहिली फवारणी कोणती घेऊ शकता आणि दुसरी फवारणी कोणती घ्यायची हे सुद्धा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्ही नेहमी बघत जा, कामाची व्हिडिओ असतात, आपण शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची माहिती त्या ठिकाणी देत असतो. आणि एक वैयक्तिक माझा शेती करण्याचा एक वैयक्तिक अनुभवसुद्धा आहेत आणि मग चांगल्या प्रकारचा शेतकऱ्यांचासुद्धा त्या ठिकाणी अनुभव आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत तुम्ही समजा आता हरभरा पिकामधील जी दुसरी फवारणी आहे तर ती दुसरी फवारणी कोणती घ्यायची आहेत, त्याच्यानंतर आता फुल फुलवाऱ्याच्या स्टेजमध्ये आपण कोणतं औषध त्या ठिकाणी घेऊ शकतो जेणेकरून आपलं हरभरा पिकामध्ये चांगल्याच प्रकारची फुलधारणा होईल किंवा आपले जे हरभरा पिकामध्ये जी अनावश्यक वाढ आहेत ती वाढ थांबन आणि फुलधारणेला चांगल्या प्रकारची मदत होईल. म्हणजे आपला एक व्हिडिओ त्या ठिकाणी बनवणार आहोत, तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ त्या ठिकाणी बघून घ्या. तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीनं आपलं हरभरा आहेत. तुम्हाला काही अजून माहिती हवी असली तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्हाला डिटेलमध्ये त्या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.